एका झाडाला दीडशे शेंगा मी लाईव्हमध्ये मोजल्या होता, त्याचाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. नमस्कार मंडळी, आज आपण बुस्टर कंपनीचं आश्रय म्हणजेच सत्याहत्तर सत्याहत्तर या व्हेरायटीबद्दल माहिती पाहणार आहोत. ही सोयाबीनची जात आहे आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर. मागच्या वर्षी व्हिडिओ बनवला होता, एका झाडाला दीडशे शेंगा मी लाईव्हमध्ये मोजल्या होता, त्याचाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला त्याच व्हेरायटीबद्दल मी माहिती या व्हिडिओमधून देत आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर बघा, बुस्टर कंपनी म्हणजेच श्री गजानन जाधव सर यांची कंपनी सोयाबीनमध्ये सगळ्यात जास्त विक्री होणारं म्हणजेच बुस्टर कंपनीचं सोयाबीनचं बियाणं आहे. तर त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. आश्रय म्हणजे सत्याहत्तर सत्याहत्तर या व्हेरायटीचा जो कालावधी आहे पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे. कालावधी पद्धतशीर लक्षात ठेवा, पंच्याण्णव ते शंभर दिवसाचा आहे. जास्त फांद्या असलेली जात आहे, जास्त फांद्या असलेली ही जात आहे. पानांवर लव असल्यामुळे आणि शेंगांवर सुद्धा लव असल्यामुळे आपल्याला किडींचा अटॅक हा कमी येतो. त्याचप्रमाणे अळींचा सुद्धा अटॅक कमी येतो, कारण लव असल्यामुळे अळी जास्त याला टोचत नाही. त्यामुळे शेंग पोखरणारी अळी आपल्या याच्यावर ही कमी येणार, म्हणजेच फवारणीची आपल्यामध्ये बचत होणार. हे सगळ्यात महत्त्वाचं याचं वैशिष्ट्य आहे. शेंगांवर लव आहे आणि पानांवर आहे हे लक्षात ठेवायचं. शेंगा जास्त असल्यामुळे उत्पादन जास्त. दीडशे शेंगा मी स्वतः मोजल्या, कंपनीचा प्रचार नाही, मी स्वतः लाईव्हमध्ये प्लॉटवर मोजला होता. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे आणि लाईव्हमध्ये तर खोटं नसतेच, हे तुम्हाला माहीत आहे. फवारणीमध्ये बचत झाल्यामुळे खर्चात बचत होणार आहे, हे तर आपल्याला फायद्याचीच गोष्ट आहे. आणि येलो मोजॅक याच्यावर कमी येतो, येलो मोजॅक कमी येतो, येत नाही असं नाही, पण कमी येतो, म्हणजे सहनशील जात आहे. तर त्यामुळे तुम्ही बुस्टर कंपनीचा आश्रय हे सोयाबीन लागवड करू शकता. याला वरून बुरा असल्यामुळे, आपल्या भाषेत म्हणत आहे की काटे, ज्याला बुरा म्हणतो, तर हे असल्यामुळे आपल्याला लागवड करायला हरकत नाही. कारण मी मागच्या वर्षी बघितलं आणि माझीसुद्धा इच्छा झाली होती लागवड करायची, मी सुद्धा यावर्षी करू शकतो आणि करणार पण. तर त्यामुळे तुम्ही बुस्टर कंपनीचा आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर या सोयाबीनची निवड करू शकता. जबरदस्त सोयाबीन आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि महत्त्वाचा विश्वास ठेवायचा व्यक्ती म्हणजे गजानन जाधव सर. त्यामुळे तुम्ही याची लागवड करू शकता. मिळेल त्या शेतकऱ्यांनी घ्या, माझं काही फोर्स नाही. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असेल, वाईट कमेंट, चांगल्या कमेंट मला खाली कमेंटमध्ये सांगा. तुमच्या येणाऱ्या कमेंटवर समोरचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवल्या जाईल. हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.